दक्षिणेतील पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या श्रीगोंद्यात श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुका पार पडतायत आणि या निवडणुकीत भाजप असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, हे सर्व पक्ष स्वबळावर लढतायत आणि चौरंगी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. आपल्यासोबत स्वतः भाजपाचे आमदार विक्रम पाचपुते, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कुठेतरी राज्यात युती, या ठिकाणी स्वबळावर कुठेतरी निवडणूक लढायची वेळ आली आहे. राजकीय संघर्ष म्हणावा की अपयश म्हणावं?
नाही, मुळात काय झालेलं आहे की श्रीगोंद्याची परिस्थिती पाहिलं तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला ही पाचपुते विरुद्ध पाचपुतेंचे सर्व विरोधक अशी निवडणूक होती आणि आमचे सर्व विरोधक हे पूर्वी महाविकास आघाडीत होते आणि निवडणूक झाल्यानंतर ते सत्तेपासून लांब राहू शकत नाहीत, त्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीमुळे त्यांना सहजासहजी प्रवेश मिळणार नाही, तेव्हा आमचे जे काही विरोधक होते हे विखुरले गेले. कोणी सेनेत गेलं, कोणी राष्ट्रवादीत गेलं, कोणी महाविकास आघाडीमध्ये राहिलं. त्यामुळे ही निवडणूक पाचपुते विरुद्ध इतर अशीच आहे. आणि आत्तासुद्धा जरी चित्र दिसत असेल महायुतीमधले हे, तर ॲक्च्युअलमध्ये तशी काही परिस्थिती नाही, कारण आज जे महायुतीतले घटक पक्ष म्हणजे शिवसेना म्हणा, राष्ट्रवादी म्हणून लढतात ते मुळातच आमचे पारंपरिक विरोधक आहेत. आणि 2019ला हे पुढचे तिन्ही पॅनलमधले मंडळी एकत्र होते आणि आमचा एकट्याचा पॅनल होता. एकट्याचा पॅनल असताना सुद्धा आमचा अवघ्या 1600 मतांनी आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार गेला होता आणि खाली आम्हाला बहुमत मिळालं होतं. आमचे 11 नगरसेवक त्यावेळेस निवडून, त्यावेळेस 1900 बॉडी होती, 11 आमचे आले होते, 8 समोरचे आले होते. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये या विभागणीचा फायदा 100% भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला होणार आहे आणि 23चे 23 आमचे नगरसेवक यावेळेस नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील.
कुठेतरी आरोप पण होतोय की आयात उमेदवारांना संधी देणार नाही अशी भाजपाची भूमिका होती आणि त्यामुळेच आम्हाला स्वबळावरती निवडणूक लढण्याचा निर्णय घ्यावा लागला असा आरोप होतोय.
हे बरोबर आहे ना, आयात उमेदवारांना संधी का द्यावी? आमच्या निष्ठावंतांनी काय करायचं? भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशांना संधी दिली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्ही हे ठरवलं होतं की जर युती झाली, आजच पहा तुम्ही, आजच अजूनही आमच्या काही निष्ठावंतांना आम्ही संधी देऊ शकलो नाही. म्हणजे आमची ज्यांच्यासाठी संधी देण्याची इच्छा होती अशांना आम्ही देऊ शकलो नाही. भविष्यामध्ये नक्कीच त्यांचा विचार केला जाईल. पण ही जर महायुती परत झाली असती तर अनेकांना संधी देता आली नसती. आणि मुळात पारंपरिक जो काही वाद आहे हा काही लपून राहिलेला नाही, श्रीगोंद्याच्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संधी देता यावी या दृष्टिकोनातून आम्ही हा निर्णय घेतला होता आणि स्वबळाचा नारा आम्ही पहिल्या दिवसापासून दिला होता आणि त्याचा फायदा होताना दिसतोय. आज आमचा पॅनल भक्कमपणे उभा आहे. समोरचे सर्वच पॅनल म्हणजे तिन्हीचे तिन्ही पॅनल हे लंगडे आहेत, त्यांच्याकडे एका दुसऱ्या ठिकाणी उमेदवार नाही आहेत किंवा काही काही ठिकाणी तर 3 ठिकाणी उमेदवार नाही आहेत. आणि एक जो आज स्वबळावरती दिसतोय तर त्याच्यामध्ये सुद्धा एकच म्हणजे दोन कुटुंबातले 2 जागेवरती उमेदवार उभे आहेत. त्यामुळे अनेकशे पॅनल लंगडे आहेत आणि भारतीय जनता पार्टी हा पूर्ण ताकदीने उभा असणारा दिसतोय.
पण अनेक वर्षापासून हा राजकीय संघर्ष चालत आला, पारंपरिक लढाई आपण ज्याला म्हणू शकतो. मात्र असं असताना कोणत्या मुद्द्यावरती आता ही निवडणूक पार पडली जात आहे?
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती पार पडते आहे. कारण मागच्या वेळेस काय झालं होतं, भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार हे खालचे नगरसेवक निवडून आले, ते आमचं बहुमत होतं. दुर्दैवाने अध्यक्ष आमचे नव्हते आणि अध्यक्ष आमचं नसल्यामुळे अध्यक्षाकडे बरेच पॉवर्स असतात आणि त्याचा गैरफायदा ह्या समोरच्यांनी घेतला होता आणि त्याचा बराचसा भ्रष्टाचाराचे आरोप झाले. कामाच्या दशेमध्ये, म्हणजे दशाच म्हणेल मी, कामाची परिस्थिती नव्हे तर कामाची दशा झाली होती, अनेक कामाची दुरावस्था पाहायला मिळाली. त्यामुळे याच्यामध्ये सुधारणा करायची असेल, शहराची मानसिकता आहे, विकास करायचा असेल तर फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे नेतृत्वच करू शकतं. त्यामुळे जनता आमच्याशी पाठीशी उभी आहे.
नक्कीच आपण बघितले होते विक्रम पाचपुते, कुठेतरी पारंपरिक जी लढाई आहे, जे राजकीय संघर्ष आहे तो सध्या श्रीगोंद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्यामुळेच कुठेतरी श्रीगोंद्यामध्ये युतीतले जे घटक पक्ष आहेत ते स्वबळावर निवडणूक लढवत आहेत. मात्र या निवडणुकीत आपला विजय नक्कीच होणार असल्याचा विश्वास आमदार विक्रम पाचपुते यांनी व्यक्त केला आहे. उमेर सय्यद, pudhari news, Ahilyanagar.